नमस्कार मैत्रिणींनो, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? जय शंकर सगळ्यांना. आई राजा उदे उदे, बरोबर आहे का नाही? आज घटस्थापना आहे आणि माझ्याकडून आणि माझ्या सगळ्या परिवाराकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या मैत्रिणींना घटस्थापनेच्या खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. झाली का नाही तयारी तुमची घट वगैरे बसवायची? तर माझी पण बघा इकडे तयारी चालू आहे. मस्त पूजा वगैरे झालेली आहे आणि इकडे देव वगैरे मस्त आम्ही धुवून स्वच्छ करून मस्त एकदम फ्रेश फ्रेश केलेले आहेत. आणि इकडे बघा हे खायचे पानं आहेत ना, त्याच्यावरती आम्ही देवाची पूजा मांडतो. आणि इकडं घटस्थापनेची तयारी चालू आहे. थोडंफार साहित्य राहिलेलं आहे, ते गेलेत आमच्या सासूबाई आणायला बाहेर. आणि चला आता तोपर्यंत येईपर्यंत मी कलश वगैरे मांडून घेणार आहे. आणि <laughs> पहिली माळ आहे आणि रंग पिवळा आहे, तर बघा मी छान असं मस्त पिवळं पिवळं <laughs> घातलेलं आहे. खूप भारी वाटते नवरात्रीमध्ये, आहे का नाही? आणि तुळजापूरमध्ये तर काही विषयच नाही, एकदम असं मन एकदम प्रसन्न वाटतं ना, 9 दिवस खूप भारी वाटतं एकदम असं घरामध्ये एकदम वातावरण प्रसन्न प्रसन्न. आणि 9 दिवसाचे उपवास पण असतात ना सगळ्यांच्या घरच्यांचे, आमच्या सगळ्यांचेच 9 दिवसाचे उपवास असतात. त्यामुळे आता 9 दिवस तर काही स्वयंपाक नाही. आणि उपवास म्हणजे काय असं पोटभर खायचं नाही हा, थोडं थोडंसंच खायचं. मग उपवास धरून काय उपयोग आहे का सांगा बरं? तर तसं काही नाही बरं का, खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. लगेच म्हणाल नेहा ताई असं का बरं, खावा बिंदास खावा, काही प्रॉब्लेम नाही. अगं काय म्हणते की अगोदर पोटोबा आणि मग विठोबा. <laughs> तर चला घट वगैरे बसून घेऊया आपण आता. तोपर्यंत मी कलश वगैरे मांडून घेते आणि सासूबाई आल्यानंतर ना घट बसून घेतात. चला व्हिडिओ माझा आता कंटिन्यू बघत राहा आता तुम्ही.
चला आता घट बसून घेऊया आपण. आता इकडे बघा माती पूर्ण सगळी कालवून घेतले, पाणी वगैरे ओतून त्याच्यामध्ये. मग असे तुम्हाला दाखवलंयच. आता बघा कोणाकोणाचे एक आहे, कोणाकोणाचे दोन आहेत. आमच्यात दोन असतात बरं का, म्हणजे एकातच असतात पण दोन आम्ही हे करतो. आणि हे दोन आहेत बघा, संक्रांतीचं ठेवलं आहे. आता ह्याच्यावरती स्वस्तिक वगैरे काढून पाणी वगैरे ओतून त्याच्यामध्ये ठेवायचं आपल्याला. तर आता हे झालं आहे, तर मी आता ह्याच्यावरती ना स्वस्तिक काढते आता दोन्ही ह्याच्यावरती.
घुसवले त्यातले.
बघा आता ठेवलं आहे बरं का. इकडे फुलांचा हार पण घातला आहे मी कलशला. इकडे पाठीमागं पण बघा किती छान वाटायला लागले. आता ह्याच्यामध्ये पानं ठेवायची आणि दोन माळा करायच्यात आता मला. तोपर्यंत आता हे आंब्याचे तोरण आणि माझ्या पोरीने रांगोळी काढलेली ती पण तुम्हाला दाखवते, थांबा.
बघा घटस्थापना. शाळेत जायचंय म्हणून गडबडीनं काढून ठेवली हिनं रांगोळी. मला म्हणली तुला नाही जमत, बरं म्हटलं ठीक आहे. आणि इथं आंब्याचं तोरण वगैरे लावलेलं आहे, रांगोळी वगैरे खूप छान वाटत आहे बरं का आज. चला आता मी ना आता माळा करून घेते. चला आता मी माळ करून घेते बघा. असं दोऱ्यामध्ये अशी गाठ मारायची, अशी पाणी टाकायचं आणि गाठ मारायची. किती 7 करू ना? 5. 6 आणि 7 झाले. एक तर माळ झाली. आता दुसरी करू आपण. धरा. आई राजा उदे उदे.
आई राजा आई अल्लारीचं उदे उदे, मामाबाईचं चांग भले.
चला आता मस्त दिवा लावूया, अगरबत्ती लावूया आणि प्रसाद ठेवूया आपण. आता घटाची स्थापना तर झालेली आहे. आता इथून पुढे तुम्ही व्हिडिओ माझे बघू शकता. माळ वगैरे आज पहिली माळ आहे, मस्त छान वाटायला लागले, एकदम प्रसन्न प्रसन्न, एकदम मस्त.
माझं आई राजा उदे उदे, सदानंदीचं उदे बोल भवानी माता की जय.
उदे उदे, बोल भवानी माता की जय, कोट जय मल्हार.
कोट कोट दे धनाला बरकत दे.
चला झालं, मी अगरबत्ती वगैरे लावून घेते आता.
धरा प्रसाद ठेवा, शाबूचा प्रसाद ठेवायचा.
आता शाबूचा नैवेद्य दाखवते देवाला.
चला, लय दिवसात ना सासूबाई आल्या तर व्हिडिओमध्ये. तिथं घटापाशी ठेवा की थोडं थोडं असं हे करून, आणि पाठीमागं ठेवून दे वाटे तशीच देवापाशी. पडा पाय आता.
आई राजा उदे उदे, ऐलारीचं उदे उदे, मामादेवचं चांगले.
चला झालं आता, मी पण पाया पडून घेते आता.
नाही फक्त बोलू म्हणलं कसं करणार कसं करणार. आई या की कुठं घट बसवलं. झालं का तुमच्यासारखं?
झाले बघा आता पूजा, एकदम मस्त छान वाटायला लागले. आणि चला आता बाकीचं आवरून घेते. तुमच्या इकडची घटस्थापनेची पूजा कशी असते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चला ही पूजा तुम्हाला कशी वाटली ते पण कमेंटमध्ये सांगा. चला मग आता बाय बाय.